अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी पोलीस मुख्यालयातील पेट्रोल पंपावर कर्मचाऱ्याला मारहाण कोल्हापुरात पोलीस मुख्यालयातील पोलिसांच्या पेट्रोल पंपावर पैशाच्या वादातून चौघांनी ड्युटीवर असलेल्या साध्या वेशातील पोलीस कर्मचाऱ्यास मारहाण केले रात्री बाराच्या सुमारास झालेल्या घटनेत कॉन्स्टेबल अल्ताफ वाहिद कुरेशी आणि पेट्रोल पंपावरील कर्मचारी किरण रवी आवळे हे दोघी जखमी झालेत सोमवार रात्री बाराच्या सुमारास एक कार डिझेल भरण्यासाठी आली त्यावेळी कारमधील चौघांनी पैशावरून कर्मचारी किरण आवळे याच्याशी वाद घातला ड्युटीवर असलेले कर्मचारी अल्ताप कुरेशी यांनी चौघांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला पण डिझेल भरण्यासाठी आलेल्या तरुणांनी थेट हानामारीला सुरुवात केली तसेच निघून जाताना दगडफेक देखील केली या हानामारीत आणि दगडफेकीत कुरेशी आणि आवळे यांना दुखापत झाले मारहाण करणाऱ्या चार जणांना पकडला असून तिघांचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी आहे पेट्रोल पंपावर परवा दिवशी रात्री पेट्रोल पंपावर दोनशे त्यांनी डिझेल भरल्यानंतर गुगल पे आहे का असं विचारलं होतं गुगल पे नसल्याचं त्याच्यावरून ते त्यांनी पेट्रोल पंपावरचा कामगार आणि पेट्रोल पंपाचा मॅनेजर यांना पेट्रोल पंपाचे मॅनेजर फेकून मारलाय आणि तो पेट्रोल पंपाचा कामगार आहे त्याला काठीनं माराण केलेला आहे तर ती गाडी आणि त्यातली चाळीस आरोपींना आपण अटक केलेले आहे अद्याप तीन आरोपींचा शोध सुरू आहे सात ते सात लोक बेधडा निर्भीड बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह